तर काल आपल्या विजयाचा दिवस पार पडला, पण काल दुपारनंतर एक हुल उठली की जरांगे पाटलांना सरकारने फसवलंय, मराठ्यांना सरकारने फसवलंय. तर नेमकं सत्य काय हे आजच्या व्हिडिओमधून आपण तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला लगेच लक्षात येईल. <clears throat> प्रथमतः काल एक जार आला, सांगितलं की नवा जार आला, जरांगे पाटलांना फसवलंय, सगळ्या सोयऱ्याची त्यात मागणी नाही. म्हणजे काल मी स्वतः जार वाचला तर त्या जारमध्ये सगळे सोयऱ्याचा उल्लेख केलेला आहे. त्यानंतर त्या सगळे सोयरे म्हणजे कोणते, जे आपण लग्नविवाहामध्ये आपले नातेवाईक होतात त्यामध्ये त्यांना पण आरक्षण मिळण्यात येणार आहे, त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, अशी ती मागणी होती. तर ती आपण मागणी पाहिली तर का काय होणार आहे, जे आपले सगळे सोयरे होते त्यांचा पण आपल्याला आरक्षण मिळणार आहे, कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे त्यांच्यामुळे. जर त्यांची नोंद असेल तर आपल्याला पण आरक्षण मिळणार आहे. पण काही जणांचा प्रश्न असा आहे की आरक्षण मिळणार नाही असं काहीतरी बऱ्याच बऱ्याच जणांनी मोकार हुल उठवली काल दिव दुपारनंतर. कारण हा फक्त मराठा आंदोलन ते शांततेत पार पडलं म्हणून हे कुणाच तरी पोटात दुखत आहे त्यासाठी मुद्दा म्हणून काहीतरी बातम्या पसरवल्या काल दुपारनंतर. तर हे सत्य काय आहे? त्यानंतर जे आपली समज आता काहीचं म्हणणं येतं की आमच्यात नोंदच नाही कुणबी नोंद, तर जरी आपल्या एखाद्या बावकीत जरी नोंद असली, एका जणाची जरी सापडली तरी जी बावकी आहे त्यांना सर्वांना देण्यात येणार आहे कुणबी प्रमाणपत्र, असा विषय. त्यानंतर पुन्हा म्हणलं की एकनाथ शिंदे यांनी मुद्दा म्हणून फसवले. पण त्यानंतर जरांगे पाटील जे बोलले होते की जरांगे पाटील स्पष्ट बोलले होते की ह्या आम्ही जे गुलाल आता उधळतो ह्याचा अपमान होणार नाही, ह्याची पण काळजी घ्या. त्यानंतर अनेक जणांनी काय बोललं, एक रात्रीची बैठक झाली जरांगे पाटलांची, पावणे तीन वाजता पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये ते गुपित बैठक घेतली, काहीतरी मॅनेज झालं असं सांगितलं. ह्याच्या अगोदर पण आपण पाहिलं असेल जरांगे पाटलांनी तारीख वाढून दिली होती, त्यावेळेस पण सांगितलं की जरांगे पाटील हे मॅनेज झाले असं सांगितलं होतं. त्यावेळेस पण मुद्दा म्हणून मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी काहीतरी गोंधळ निर्माण करण्यासाठी केलं होतं. आता पण तेच चालू आहे. एकंदरीत समज जर पाहिलं तर एकनाथ शिंदे पण बोलले की स्वतः ते बोलले, आपण आपल्याकडे तर रेकॉर्डिंग घेते मीडियावरती, ते एकनाथ शिंदे स्वतः बोलले तर आरक्षण सर्व मागण्या आपण मान्य करत आहोत, त्यानंतर ह्यांना सर्व सवलती पण देत आहोत, हे पण एकनाथ शिंदे स्वतः बोललेले आहेत. जर आपण आपल्याला जर त्यांनी फसवण्याचा प्रयत्न केला तर आपण थोडे शांत बसणार आहोत. नंतर जरांगे पाटील नंतर काय बोलले की जरांगे पाटील यांनी मॅनेज झाले असं काहीतरी रात्रीच बैठक झाली म्हणून सांगितलं. पण जरांगे पाटील तुम्हाला हे इतक्या दिवसाचा लढा एवढ्या थोड्या वेळात सोडवतील का, तुम्ही विचार करा. जरांगे पाटला आपला सर्वांचा विश्वास जरांगे पाटलावरती आहे, ते आपल्याला फसवणार नाहीत. आणि जर सरकारने आपल्याला फसवण्याचा प्रयत्न केला आपण काही शांत राहणार नाही, हे लक्षात घ्या. पण हे सर्वांना आरक्षण मिळणार आहे. उगाच कोणतरी काहीतरी बोंब उठवतंय की मुद्दा म्हणून एक तर त्यांना त्यांना पैसे मिळाले असतील मीडियावाल्याला. एक तर नाही तर असा विषय असेल की हे जे आंदो सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे, आरक्षण मिळणार आहे, त्याविषयी फक्त ते कसा गोंधळ निर्माण होईल, सरकारच्या विरोधात कसंही होईल, त्यासाठी एक तर ह्यांचा प्रयत्न चालू असेल, मीडियावाल्याचा पैसे पुरवले असतील त्यांना. त्यानंतर बोलले की एकनाथ शिंदे हे फसवतात, पण एकनाथ शिंदेमुळे ह्यांच्यामुळे आरक्षण मिळेल हे कोणाचं तरी पोटात दुखतंय म्हणून ते काहीतरी त्यांच्या विरोधात मुद्दामून बातम्या काहीतरी लावतात. तुम्ही पाहिलं असेल कित्येक बातम्या राजकीय लोकांच्या चॅनल असतात काही काही लोकांचे, त्यांच्या पाठीमागून सपोर्ट असतो, मग काही काही म्हणून ते मुद्दामून बातम्या काहीतरी विरोधात दाखवते. पण त्याच्यावेळी तुम्ही विचार करा, जरांगे पाटील हे पूर्ण गोष्टींचा अगोदर त्यांनी अभ्यास केला, सगळं वाचल्यानंतरच जरांगे पाटील हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं अशा गोष्टींच्या कोणी बळी पडू नका आणि सर्वांना आरक्षण मिळणार आहे. कोणी काही बोलत नवा जार आला काही नाही, जार जे पहिला आहे त्यात आहे. मग फक्त जे आपलं पहिले फक्त कुणबी नोंदीवरती मिळणार होतं ते आता समज आपल्याला सरसकट देता येत नव्हतं सर्व समाजाला डायरेक्ट. मग त्यानंतर मग हा म्हणजे हा काय केलं जरांगे पाटलांनी ही मागणी केली की सगळे सोयरे म्हणजे आपण सोयरीक आहेत त्यांना पण देण्यात यावं, म्हणजे आपले पाहुणे रावळे असतील त्यांना पण सर्वांना देण्यात येणार आहे. त्यामुळे कुणी घाबरून जायचं नाही. जर आपल्याला जसा दगा फटका झाला तर आपण पण शांत बसणार नाहीत, जरांगे पाटील पण शांत बसणार नाहीत, हे लक्षात घ्या. परंतु उद्दामून जरांगे पाटलांच्या पण विरोधात मराठ्यांनी आक्रमक व्हावं यासाठी प्रयत्न चालू आहे, ह्याच्या कोणी बळी पडू नका. ही सर्व गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. सर्वांना आरक्षण मिळणार आहे हे लक्षात घ्या, कारण जरांगे पाटलांचा आजचा लढा नाही, हा वीस वर्षाचा लढा आहे. सर्व त्यांनी अभ्यासपूर्वक लढा आहे. पण कुणी काय बोलतंय, जरांगे पाटील जास्त शिकलेले नाहीत म्हणून त्यांना माहीत नाही, पण जर आपल्याला दगा फटका केला सरकारने तर आपण शांत बसायचं नाही, हे पण लक्षात घ्या. जरांगे पाटील पण शांत बसणार नाहीत, कारण ते आजचा लढा नाही आहे, अनेक दिवसांचा लढा आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. आणि आपल्याला आता फक्त शांततेत जे आंदोलन पार पडलं हे कुठेतरी कुणाला गोंधळ करून हे करायचं होतं, त्याच्यामुळे हे प्रयत्न चालू आहेत. ह्याच्या कोणी बळी पडू नका, हे पूर्णपणे फेक आहे. काहीतरी उगाच आपल्या समाजामध्ये संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे हा, हे लक्षात घ्या. आपला विश्वास सर्वांचा जरांगे पाटलांवरती आहे, पण जर सरकारने आपल्याला दगाफटका केला तर आपण शांत राहायचं नाही, हे लक्षात घ्या. आपण सर्वांनी आता शांततेत राहायचं. ते आता सरकार नेमकं काय निर्णय घेते आपल्याला कळणच ह्या काही दिवसातच. जर काही निर्णय घेतला नाही तर आपण निवडणुकीच्या अगोदरच आपण शांत राहणार नाहीत, हे लक्षात घ्या तुम्ही. सर्वांना आजच्या काल जो विजय दिवस झाला त्या सर्वांना शुभेच्छा. आज आपला खरंच अर्थाने समाज आपल्या प्रगतीच्या दिशेने जाईल हे सर्वांना पुढील वाटचालीच्या सर्व मराठा समाजाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वांनी शांत राहा, अशा फेक बातम्यापासून सावध राहा. आपल्यापर्यंत सर्वांपर्यंत ज्या अर्थ पोहोचलेला आहे, काही जर पोहोचला नसेल तर लवकरच येईल, हे लक्षात घ्या. आपण शांत राहा. एक मराठा लाख मराठा, कारण आपण सर्व एकजुटीने राहिलो म्हणून आज आपला विजय झालेला आहे, हे लक्षात घ्या. फक्त हे एकनाथ शिंदेना क्रेडिट मिळतंय म्हणून काहीतरी बदनाम करायचा प्रयत्न चालू आहे. कुणी म्हणते सरकारने गंडवलं, अशा फेक बातम्यांशी आपण बळी पडू नका. आपण सध्या शांत राहा आणि काही दिवसात आपल्याला जर चुकीचा काही निर्णय घेतला तर ह्याच्यावरती आपण शांत राहायचं नाही. आपण नंतर आंदोलन करणार आहेत जरांगे पाटील, जर हे आपला दगाफटका झाला तर, हे लक्षात घ्या. आता सध्या शांत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.